हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी आहे. महाराष्ट्रातील मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आणि हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे हा विचार जगाला देऊन महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात आपलं एक आगळे वेगळे स्थान निर्माण करणारे आणि स्वतः सत्तेमध्ये पद न घेता महाराष्ट्राला आणि देशाला दिशा दाखवणारं आमचं दैवत हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या सर्वांतर्फे विनम्र अभिवादन. माननीय बाळासाहेबांचे विचार सदैव आम्हा शिवसैनिकांना प्रेरणा देत राहतील. शरीररूपाने जरी ते आमच्यासोबत नसतील, परंतु त्यांनी दिलेले ज्वलंत हिंदुत्वाचे विचार आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो मूल मंत्र आहे आणि शिवसेना गावागावापर्यंत, घराघरापर्यंत, कानाकोपऱ्यापर्यंत नेण्यासाठी शिवसेनेचं स्थान महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं व्हावं. महाराष्ट्रात जे जे काही देशामधले स्थानिक राजकीय पक्ष असतात त्या पक्षामध्ये शिवसेना अधिक बळकट कशी होईल, माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेलं महाराष्ट्र, यांना अपेक्षित असलेलं महाराष्ट्र आणि त्यांना अपेक्षित असलेले शिवसेना हे भविष्यात आपण सर्वांनी मिळून घडूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.